बापाने पशु बनून आपल्याच दोन मुलींची नदीत फेकून हत्या केली, पोलीस तपासात उघड. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील कदमपूर येथून दोन अल्पवयीन मुली बेपत्ता झाल्याची खळबळजनक घटना. मुलींच्या वडिलांनी 5 ऑक्टोबरला दिलेल्या तक्रारीनंतर हा प्रकार उघडकीस आला. दरम्यान पोलिसांना मुलीचे वडील शेख हारून शेख शब्बीर यांच्यावर संशय आला. संशयाच्या आधारे पोलिसांनी आरोपी वडिलांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र नंतर पोलिसांनी त्याला खाकीचा प्रभाव दाखवताच त्याने आपल्या दोन्ही मुलींना नदीत फेकल्याची धक्कादायक माहिती पोलिसांना दिली. तसेच पोलिसांनी आरोपींना तात्काळ घटनास्थळी नेले असता त्यांनी सांगितले की आरोपींनी अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथील बायपासवर असलेल्या भिकुंड नदीत 7 वर्षांची सदफ परवीन आणि 9 वर्षांची आलिया परवीन या दोन मुलींना फेकून दिले होते. पोलिसांना आरोपी वडिलांकडून खळबळजनक माहिती मिळताच बाळापूर पोलिसांनी तात्काळ पिंजर येथील संत गाडगेबाबा रिसर्च अँड रेस्क्यू पंथ या पथकांना याबाबत माहिती दिली आणि तात्काळ पथकासह पथकाचे संस्थापक दीपक सदाफळे यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचून शोध मोहीम राबवली. नदीत शोध मोहीम सुरू केल्यानंतर रात्री 1 वाजण्याच्या सुमारास दोन्ही बेपत्ता बहिणींचे मृतदेह शोधण्यात पाठक यांना यश आले. मृतदेह शवविच्छेदनासाठी खामगाव सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आला. पोलिसांनी आरोपी बापाला अटक केली आहे. एका बापाने आपल्या दोन निष्पाप मुलींना का मारले हे पोलीस तपासातच समोर येईल. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.